नमस्कार, मी शुभांगी. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर परत एकदा. आज मी गाजराच्या हलव्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. गाजराचा हलवा हा हिवाळ्यामध्ये मोस्टली सगळ्या घरांमध्ये केला जाणारा पदार्थ आहे. हिवाळ्यामध्येच हा पदार्थ असतो, त्यामुळे हा या सीझनमध्ये नक्की ट्राय करा. इथे एक किलो मी गाजर घेतलेले आहेत. एक किलो गाजर मी पाण्यात दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्याची जी माती असते ती निघाली पाहिजे आणि जे त्याला रूट्सला लागलेले ते थोडेसे दसड्या वगैरे असतात ते सगळं निघून जाते. आता मी याला पील करून घेणार आहे. छान असे गाजरं आहेत हे, अगदी म्हणजे आतमपर्यंत पूर्ण लाल रंग आहे, कडकपणा नाही आहे त्याला, आतमध्ये पिवळा किंवा व्हाईट काहीच नाही आहे. छान लाल रंगावर सॉफ्ट असे गाजरं होते. पील करून घेते मी असेच पूर्ण, आणि त्याचे वरचे जे देठ आहेत मागचे आणि पुढचे ते काढून घेतलेले आहेत. आता मी जाड साईडची जी किसणी आहे त्याच्या जाड साईडने किसून घेत आहे. संपूर्ण गाजरं मी किसून घेते. तुम्ही बघत असाल एक किलो गाजराचा एवढा किस झालेला आहे आणि एवढं रॉ निघालेलं आहे, म्हणजे एखादा पाव तरी त्याचं वरचे साल आणि त्याचे देठ निघालेले आहेत. आता मी कुकरमध्ये एक चम्मच तूप घातलेला आहे, एक मोठा चमचा. आता इथे गाजराचा संपूर्ण किस मी घातलेला आहे, तो आता छान तुपावर परतून घ्यायचा आहे. मी इथे कुकरमध्ये नाही हलवा करणार आहे, म्हणजे झाकण नाही लावणार आहे कुकरला, पण कढईमध्ये हा किस परतायला कठीण जात होता, बाहेर पडत होतं, त्याच्यामुळे मी कुकर वापरलेला आहे, म्हणजे मला परतून घ्यायला थोडं सोपं पडेल. परत मी याला नंतर शेवटी कढईमध्ये ट्रान्सफर करेल जेव्हा हा किस कमी होऊन जाईल. सध्या मी परतून घेईपर्यंत इथे कुकरचा वापर केलेला आहे, कारण ते हलवायला मला सोपं पडले. आता याचा रंग थोडा ऑरेंज झालेला आहे, म्हणजे किस आपला परतून झालेला आहे. हे याचं साईन आहे, याच्यामधलं पाणी आटलेलं आहे. आता आता आपण इथे दूध घालणार आहोत. जेव्हा याचा रंग थोडा ऑरेंज होईल, केशरी होईल आणि त्याच्यामधलं पाणी संपूर्ण संपेल तेव्हा आपण इथे दूध घालायचं आहे. दूध एक ग्लास वापरलेला आहे मी, छोटा काचेचा ग्लास. आणि दूध घालताना संपूर्ण एकसाथ नाही घालायचं आहे, थोडा अंदाज घेत घेत आपण दूध घालायचं आहे. आता याला पुरेसं आहे एवढं एक ग्लास दूध. आता किस दुधामध्ये पूर्ण हे झालेलं आहे. आता याला झाकण ठेवून थोडं पाच एक मिनटं परतून घ्यायचं आहे आपलं दूध आटेपर्यंत. दुधामध्ये किस छान मऊ होऊन जाईल तोपर्यंत मी इकडे ड्रायफ्रूट्स बारीक करून घेत आहे. आपण इथे आवडीनुसार ड्रायफ्रूट्स वापरू शकतो. मी इथे काजू आणि बदाम वापरलेले आहेत. पहिल्यांदा मी काजू बारीक करून घेत आहे आणि नंतर बदाम करते, कारण दोन्ही सोबत केलं तर ते काजू लगेच बारीक होऊन जातात आणि बदाम तशीच राहते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही मिक्सरला पण बारीक करून घेऊ शकता, पण मला थोडे क्रंची पाहिजे होते म्हणून मी थोडे जाडसर ठेवले, ते खलबत्त्यात कुटून घेतले. मिक्सरला एकदम बारीक होऊन जातात. आता पहिल्यांदा काजू बारीक झालेले आहेत. आता मी बदाम घेत आहे बारीक करून आणि तीन चार वेलची इथे वापरलेल्या आहेत, त्यासुद्धा मी इथे खलबत्त्यामध्येच बारीक करणार आहे. इथे छान बारीक करून झालेले आहेत माझे ड्रायफ्रूट्स. आपण इथे आवडीनुसार ड्रायफ्रूट्स वापरू शकतो. आपण इथे पिस्तासुद्धा वापरू शकतो, कारण लाल रंगानं कॉम्बिनेशन छान होईल पिस्त्यांचं, ग्रीन पिस्ते आणि लाल गाजरचा हलवा. किंवा मग आवडत असेल तर खोबरं किसून घालू शकतो आपण. आता मी इथे तीन चार वेलची घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा इथे साखर घालून छान बारीक करून घेत आहे मी. हे बारीक करून घेईपर्यंत तिकडे दूध आटून जाईल, छान शिजेल आपला हलवा मऊ होईपर्यंत इकडे हे तयारी होऊन जाईल. हलवा करताना घाई अजिबात चालत नाही. इथे छान पेशन्स ठेवूनच आपण हलवा बनवायचा आहे. हा खूप निगुतीने करण्याचा पदार्थ आहे, तरच तो छान चवदार आणि अप्रतिम असा होतो. आता मी तिकडे चेक करून घेत आहे. माझ्याच्याने ती क्लिप मिक्स झाली, मिस झाली सॉरी. मी तिकडे साखर टाकण्यासाठी चेक केलेला आहे हलव्याला. दाखवते आहे तुम्हाला, हलव्यामधलं दूध पूर्णपणे आटलेलं आहे. हलवा छान सॉफ्ट झालेला आहे आता गाजराचा किस. आता आपण इथे साखर घालणार आहोत. मी इथे आपली जी नॉर्मल स्टीलची वाटी वापरतो आपण घरात, त्या वाटीने एक वाटी इथे साखर घातलेली आहे. ती साखरची क्लिप माझ्याच्याने मिस झाली, सॉरी. इथे साखर घालून झालेली आहे आणि त्याच्यामुळे इथे पाणी सुटलेलं आहे. आता हे पाणी आपल्याला आटवून घ्यायचं आहे. ते पाणी आटेपर्यंत इकडे मी ड्रायफ्रूट्स कढईमध्ये दोन चमचे तूप घातलेलं आहे छोट्या चमच्याने. ते ड्रायफ्रूट्स मी कढईमध्ये परतून घेते आहे तुपामध्ये. हे ड्रायफ्रूट कंच क्रंची होईपर्यंत तिकडे जे साखरेला पाणी सुटलेलं आहे आणि साखर आपण हलव्यामध्ये घातलेली आहे ते पण छान शिजवून जाईल. इकडे ड्रायफ्रूट्सची कढईचा गॅस मी बंद केलेला आहे. क्रंची झालेले आहे छान ड्रायफ्रूट लालसर असे. आपण हलव्यामध्ये मिल्क पावडर किंवा मग खवा किंवा ताज्या दुधाची साय तीनपैकी काहीही वापरू शकतो. जे आपल्याकडे अवेलेबल असेल ते आपण इथे वापरू शकतो. आता मी इकडे चेक करून घेत आहे. तोपर्यंत ड्रायफ्रूट्स थंड झालेले आहेत थोडे. हे मी दुसऱ्या एखाद्या वाटीमध्ये काढून घेत आहे.
इकडे ड्रायफ्रूट्सला इकडे ड्रायफ्रूट्सला थोडंसं मला परत मी गॅस सिम गॅसवरती याला हे करून घेतलेलं आहे. जे मागून बदाम टाकले होते ते करून घेतले मी. आणि इकडे तुम्ही बघत असाल हलव्यामध्ये थोडं पाणी शिल्लक राहिलेलं आहे. हे पाणी आता फुल फ्लेमवर मी कमी करून घेतलेलं आहे. आता इकडे मी मिल्क पावडर घातलेली आहे. मिल्क पावडर मी तीन चमचे वापरलेली आहे. पोहे खाण्याचे आपला जो चम्मच असतो त्या चमच्याने तीन चमचे मी मिल्क पावडर घातलेली आहे. तर थोडं फास्ट आपल्याला याला मिक्स करायचं आहे कारण मिल्क पावडरच्या गुठळ्या होतात. मिक्स करून झालेलं आहे. मिल्क पावडर छान मिक्स झालेली आहे हलव्यामध्ये आणि जे हलव्यामध्ये पाणी शिल्लक राहिलं होतं ते पण पूर्ण आटून गेलेलं आहे. छान हलवा कोरडा झालेला आहे आणि रंग पण त्याचा चेंज झालेला आहे. तुम्ही बघ बघतच असाल कुकरच्या कडेने हलवा आपल्याला शिजलेला दिसतो. आता इथे मी याला परत कढईमध्ये ट्रान्सफर केलं आहे कारण ते अंधार येत होता कुकरमध्ये शूट करायला. कढईमध्ये घातलेला आहे परत मी याला आणि वरून ड्रायफ्रूट्स आणि जी वेलची पावडर बारीक केलेली होती ती पण मी इथे घातलेली आहे. आता आपण हलवा सर्व करून घेऊया. तुम्ही बघत असाल हलव्याला किती छान चकाकी आलेली आहे आणि लाल रंग आलेला आहे. खूप छान असा लाल रंग आहे, नॅचरल आहे हा रंग. आपण इथे कुठलाच फूड कलर वापरलेला नाही आहे. तुम्ही बघतच असाल त्याला एक अशी वेगळी चकाकी आलेली आहे. वरून एक चमचा तूप घातलेलं होतं मी वेलची पावडरच्या सोबतच, त्याच्यामुळे ही चकाकी छान दिसत आहे. सर्व करून घ्यायचं आहे आपल्याला. वरून छान ड्रायफ्रूट्स आपण इथे घालणार आहोत. खूप छान असा हलवा होतो. या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा आणि सीझनमध्ये एकदाच येणारा पदार्थ आहे हा. असे गाजरं आपल्याकडे हिवाळ्यामध्ये अवेलेबल असतात तेव्हा गाजराचा हलवा व्हायलाच पाहिजे. आवडली असेल रेसिपी तर रेसिपीला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकन प्रेस करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहत राहा. धन्यवाद.